संकट सगळ्यांच्या लाईफमध्ये असतं, पण आपण ठरवायचं असतं आपण त्या प्रॉब्लेमला किती भाव द्यायचा का, उगाच का कोणासाठी म्हणजे असं स्वतःला त्रास करून घ्यायचा. हा आला एक प्रॉब्लेम, ठीक आहे, येऊ दे ना, मी काही घाबरते का, मी का घाबरतो का? आलाय प्रॉब्लेम तर ठीक आहे, मी मी लढणार त्या प्रॉब्लेमसोबत, मी हरवणार त्याला, मी स्वतःला सिद्ध करणार प्रत्येक गोष्टीमध्ये. म्हणजे असं टेन्शन नाही घ्यायचं की हा एवढा मोठा डोंगर कोसळला, आता काय करू मी, आता काय होणार माझं, म्हणजे हा विचार करून ना आपण आपला वेळ वाया घालवत असतो. म्हणजे नको ते टेन्शन, नको ते फ्रस्ट्रेशन, मग असं डोकं एकदम असं हँग होऊन जातं की म्हणजे काही सुचत नाही की आपल्याला काय करायचं आहे काय नाही करायचं. म्हणजे एवढं भाव द्यायचंच नाही ना कुणाला. म्हणजे को तो आजार असो एखादा किंवा एखादा व्यक्ती असो किंवा एखादा प्रॉब्लेम असो, चिल राहायचं का उगाच उगाच म्हणजे नको ते टेन्शन घ्यायचं. आपली लाईफ आहे, आपण ठरवायचं की आपण कसं जगायचं. कोणावर दुसऱ्यावर डिपेंड नसलं पाहिजे. हे काय म्हणेल, ते काय म्हणेल, मी असं केल्यावर काय होईल, तसं केल्यावर. तुम्ही ठ तुम्ही ठरवलं पाहिजे ना का तुम्हाला काय आवडतं, तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं तुमचं रस कशात आहे, तुम्हाला काय करायचं आहे पुढे. की हा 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 प्रॉब्लेम आला आहे बा आपल्या लाईफमध्ये, मग मला म्हणजे याच्यामुळे मला हा प्रॉब्लेम होऊ शकतो, मी हे नाही करू शकणार, मग नाही, मग आपल्याला ते करायचंच आहे ना, तर मग म्हणजे असं नाही आहे का हा प प्रॉब्लेम आहे मग त्याच्यावर काहीच इलाज नसणार आहे. प्रत्येक प्रत्येक प्रॉब्लेमवर इलाज असतो. म्हणजे म्हणजे प्रत्येक गोष्ट ही साध्य असते, काही अशक्य म्हणजे असं काहीच नसतं लाईफमध्ये. पण लोकं आहेत ना की म्हणजे राईचं पहाड करून टाकतात एकदम असं छोटे छोटे, म्हणजे ज्या गोष्टींवर जास्त टेन्शन घ्यायचं ना, म्हणजे ते त्या गोष्टी कधी सिरियसली नाही घेणार बरं का. पण हां बा, जी ज्या गोष्टीचं टेन्शन नाही, म्हणजे ज्या गोष्टीचं नाही टेन्शन घेतलं पाहिजे ना त्याचं तेवढं. आता ते बघा, आता तुम्हाला एक उदाहरण देते की हां ठीक आहे, मी जर आता दूध तापायला ठेवलं आहे हा, आणि मग मी दूध तापायला जेव्हा ठेवलं आहे तेव्हा मग माझी ही जबाबदारी असणार आहे की हा दूध तापायला ठेवलं आहे, मग ते तापेपर्यंत मग त्याच्याकडे नीट लक्ष द्यायचं की हा ते वर येऊ शकतं, जाऊ शकतं. मग त्यापासून मी तिथे थांबले पाहिजे, गॅस कमी ठेवला पाहिजे. पण मग मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, विचार नाही केला मी तेव्हा एवढा, आणि उत जास्त उष्णता भेटली, मी त्याच्याकडे लक्ष नाही दिल्यामुळे ते दूध उतू गेलं. पण मग दूध उतू गेल्यानंतर अरे बापरे, आता मी काय करू, आता काय होणार, तर मग दूध दुसरं आणायला लागणार, आता हे तर वेस्ट झालं, आता काय करणार, मी तर पाहायला लागत होतं, मी तर लक्ष द्यायला लागत होतं, आणि मग आता म्हणजे काय करू काय नको, एवढं असं एवढं टेन्शन घ्यायचं, एवढं टेन्शन घ्यायचं.
टेन्शन घेतलं नाही तर दूध डबल डोके पातेल्यात जाणार आहे का? मग जबाबदारी आधी तुझी होती ना, की तू तू त्या टोपाकडे लक्ष द्यायचं की हा ठेवलं ती जबाबदारी तुझी ना. मग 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 करतानीच आपले आपलं काम करतानीच असं करायचं की हो, जबाबदारीने करायचं की नाही प्रॉब्लेम झालाच नाही पाहिजे पुढं जाऊन, म्हणजे म्हणजे पुढे जाऊन काय म्हणजे असं तक्रार आलीच नाही पाहिजे आपल्या बाबतीमध्ये अशी काही की हा हे राहिलं ते राहिलं. करताना जबाबदारीने सगळं करायचं की मग नंतरून काय की पस्तावा करून म्हणजे आप आपली लाईफ आहे, आपण चुकी केली तर त्याचं फळ पण आपल्यालाच भेटणार, त्याचे बेनिफिट. आणि जर जाय चांगलं केलं आपण तर त्याचं पण बेनिफिट आपल्यालाच भेटणार आहे. की त्याचं कोणी वाटेकरू जरी व्हायला आला तरी म्हणजे त्या त्याचं म्हणजे फळ तर आपल्यालाच भेटणार आहे ना. की असं थोडी नाही की आपण चुकी केली मग त्याची शिक्षा इतर कुणाला भेटणार नाही. ती चुकी आपण चुकी केली तर त्याचं त्याचं म्हणजे फळ आपल्यालाच भेटणार आहे, त्याचा त्रास पण आपल्यालाच होणार आहे. आणि आपण जर काही चांगलं केलं, आपण काही जबाबदारीने ते काम पूर्ण केलं तर मग म्हणजे त्याचं चांगलं फळही आपल्यालाच भेटणार आहे. मग नंतर मग म्हणजे आत्ता मग आपण आपली जबाबदारी आहे की आपण आता चांगलं काम करा, आपण चांगल्या हे हे द्यावं आपल्या लाईफमध्ये चांगलं म्हणजे बेनिफिट असलं पाहिजे. त्यासाठी आपण मग चांगले विचार आत्मसात केले पाहिजे, चांगल्या लोकांची संगत धरली पाहिजे. आता आता आपला म्हणजे अभ्यासाचं वय जर असेल तर अभ्यास केला पाहिजे, कामाचं वय तर काम केलं पाहिजे, नको त्या गोष्टीमध्ये डोकं नाही लावलं पाहिजे. आणि मग नंतर मग जर ह्या ग गोष्टी सगळ्या जर घडून गेल्यानंतर आणि मग म्हणतो आपण टेन्शन घ्यायचा, बापरे आता काय करायचं, आता काय नाही करायचं, हे असं का झालं, मी असं नव्हतं करायला लागलं. ठीक आहे ना, झाले झाली गेली गोष्ट, आता ती परत आपण दुस दुरुस्त करू शकत नाही ना. म्हणजे डबल ते त्या गोष्ट आपण रिपीट करू शकत नाही. झाली ती गोष्ट. म्हणजे आता एखादा तुम्हाला उदाहरण दिल्याप्रमाणे की दूध उतू गेले, मग ठीक आहे, काय आहे तेव्हा तुझी कर ते तू तुझी जेव्हा जबाबदारी होती तेव्हा तू पार नाही पाडली तर ठीक आहे. आता उगाच तो नको तो टेन्शन, नको ते त्रास कशाला. कारण आता म्हणजे एका कामाचा असं दुसऱ्यावर होत असतो. आता आपण हे दुधाचं टेन्शन घेतलं तर मग नंतर मग भाजी जर नाही नाही दूध करपलं, नाही नाही दूध करपलं हा विचार करत राहिला तर मग इकडे भाजी पण करपून जाईल, चपात्या पण करपून जातील, स्वयंपाक पण वेळेवर होणार नाही, कधी कशामध्ये मीठ जास्त होईल, काही ना काही. अरे चिल करा ना, टेन्शन कशाला घ्यायचं, आता बास आहे, झालं गेलं. मग तसं लाईफमध्ये प्रत्येक गोष्टीचं असं नाही आहे का हा बा मी दुधाचं दुधाचं उदाहरण दिलं मग ठीक आहे दुधाचं टेन्शन नाही घ्यायचं बा, तसं काही नाही आहे. लाईफमध्ये प्रत्येक येणाऱ्या गो म्हणजे प्रत्येक येणाऱ्या प्रॉब्लेमचं तसंच असतं. आपण जेव्हा काही कृती करत असतो तेव्हा प्रत्येक वेळेस आपण म्हणजे असं केअरफुली करायची बा, हां ठीक आहे आपण आता हे करतो आहे बरं का. मग म्हणजे आपलं म्हणजे पहिल्यापासूनच असं लक्षात असलं पाहिजे की हां मी हे करते, मग का करते आहे, याचं काही बेनिफिट होणार आहे का, काही चांगलं घडणार आहे का माझ्या हातून. मग.
चांगलं घडणार मग आपण ही गोष्ट करणे गरजेची आहे का? तर ठीक आहे, हा करा. आणि मग जर ठीक आहे झाला आहे प्रॉब्लेम तर हां ठीक आहे ना, झाला आहे, तर त्याच्यावर काही उपाय आहे का? जर उपाय असेल तर नक्की करा, टेन्शन नाही घ्यायचं. जर उपाय जर तुम्हाला वाटत असेल का नाही नाही असं केलं तर मग ठीक होऊन जाईल सगळं, तर मग हां ठीक आहे, मग आता हा पसारा झाला आहे तर मग तो आवरून ठेवा. मग डबल दुसरं दूध म्हणजे असं उदाहरण दिल्याप्रमाणे दुधाचं उदाहरण देते, पण आपण तो म्हणजे क्लिअर करता येत असेल, ती चुकी सुधरवता येत असेल तर नक्की सुधरवा. पण जर चुकी सुधरवता येतच नाही आहे, नाही पुढे म्हणजे काही त्याचे चेंज नाही करू शकत आहे आपण, तर ठीक आहे, आपण ती गोष्ट राहून द्या बाजूला आणि मग काहीतरी म्हणजे ते टेन्शन सोडून द्या पहिलं आणि मग आपल्या मार्गाला लागा. आपण काहीतरी दुसरं काही करू शकतो आणि ते चांगल्या प्रकारे करू शकतो आणि त्याचं आपल्याला इनपुट म्हणजे चांगलं भेटणार आहे. आपण त्यामध्ये पूर्ण आपलं पूर्ण मेहनत त्याच्यामध्ये लावायची आहे आणि पूर्ण मनापासून ते काम करायचं आहे आणि मागचं जे.